अखेर तो दिवस आलाच, तो म्हणजे खाते वाटपाचा. अख्ख्या महाराष्ट्राला उत्सुकता लागली होती की कोणत्या मंत्र्याला कोणतं खातं मिळणार आणि गृहमंत्री पदावरून, ऊर्जा मंत्री पदावरून गदारोळ चालू होता, तो म्हणजे एकनाथ शिंदेमध्ये आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये गृहमंत्री पदासाठी रस्सीखेच चालू होती. परंतु यामध्ये आता रात्री अचानकच खाते वाटप करण्यात आलेलं आहे आणि शिंदे यांना तीन मुख्यमंत्री पदांनी तिन्ही मुख्य मंत्रालय शिंदे यांच्याकडे गेलेले आहेत. अजित पवार यांच्याकडे सुद्धा महत्वाचं खातं देण्यात आलेलं आहे आणि खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तीन मुख्य खाते स्वतःकडे ठेवलेले आहेत, ते म्हणजे गृह, ऊर्जा आणि सर्वसाधारण कानून. तर यामध्ये कोणत्या मंत्र्याला कोणतं खातं दिलेलं आहे हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि बीड जिल्ह्यामध्ये पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्यासोबत नेमकं घडलंय काय खाते वाटपामध्ये हे सुद्धा आपण पाहणार आहोत. संपूर्ण यादी पाहण्या अगोदर News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा आणि कोणत्या मंत्र्याला कोणतं खातं दिलेलं आहे यामध्ये यावर्षी खूप मोठा बदल झालेला आहे. आणि विशेष म्हणजे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस हे अडीच वर्षेच राहणार आहेत, कारण रात्रीच नवीन स्टेटमेंट समोर आलेलं आहे. अडीच वर्षानंतर मुख्यमंत्री बदलण्याची शक्यता सांगण्यात आलेली आहे. यावर आपण नंतर बोलू. अगोदर आपण कोणत्या मंत्र्याला कोणतं खातं दिलं हे पाहू. देवेंद्र फडणवीस यांना ऊर्जा, गृह, सर्वसाधारण कानून मंत्रालय दिलेलं आहे आणि ते त्यांच्याकडेच राहणार आहे, यामध्ये कोणतीही शंका नाही. आता नंतर आहेत शिंदे. शिंदे यांना शहरी विकास, आवास आणि पी डब्ल्यू डी सार्वजनिक कार्य विभाग हे शिंदेकडे राहणार आहे. शिंदेंना हे तीन महत्वाची खाते दिलेली आहेत. आणि दुसरे उपमुख्यमंत्री म्हणजे अजित पवार यांना सुद्धा खूप महत्वाचं खातं दिलेलं आहे, ते म्हणजे त्यांना वित्त मंत्रालय दिलेलं आहे, म्हणजेच वित्त मंत्री अजित पवार हे वित्तमंत्री असणार आहेत आणि त्यामधील जे काही खाते आहेत ते सर्व खाते त्यांच्या पक्षातील नऊ मंत्र्यांना देण्यात येणार आहेत. तर महत्वाचं खात्यामध्ये वित्तमंत्री दिलेलं आहे. पुढे आहेत चंद्रशेखर बावनकुळे यांना राजस्व विभाग मंत्रालय देण्यात आलेलं आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांना राजस्व विभाग दे. पुढे आहेत हसन मुश्रीफ, त्यांना देण्यात आलेलं आहे चिकित्सा शिक्षा मंत्रालय. हसन मुश्रीफ यांना चिकित्सा मंत्रालय देण्यात आलेले आहे. पुढे आहेत गिरीश महाजन, त्यांना देण्यात आलेलं आहे जलसंसाधन मंत्रालय. गिरीश महाजन यांना जलसंसाधन मंत्रालय देण्यात आलेलं आहे.
तर पुढे आहेत आता अदिती तटकरे. अदिती तटकरे यांना महिला व बाल विकास मंत्रालय देण्यात आलेलं आहे. अदिती तटकरे यांना महिला व बाल कल्याण विकास मंत्रालय देण्यात आलेलं आहे. पुढे आहेत उदय सामंत. उदय सामंत यांना उद्योग मंत्रालय देण्यात आलेलं आहे. उदय सामंत यांना उद्योग मंत्रालय देण्यात आलेलं आहे. अतुल सावे. अतुल सावेंना ओबीसी मंत्रालय देण्यात आलेलं आहे. अतुल सावेंना ओबीसी मंत्रालय देण्यात आलेलं आहे. यावेळेस नवनवीन चेहरे, नवनवीन पदभार देण्यात आलेला आहे. राधाकृष्ण विखे पाटील यांना रोजगार म्हणजेच कामगार मंत्रालय देण्यात आलेलं आहे. राधाकृष्ण विखे पाटलांना रोजगार म्हणजे कामगार मंत्रालय सोपवण्यात आलेलं आहे. चंद्रकांत दादा पाटील यांना उच्च एवं तकनिकी मंत्रालय सोपवण्यात आलेलं आहे. चंद्रकांत पाटलांना उच्च व तकनिकी मंत्रालय देण्यात आलेलं आहे. चंद्रकांत पाटलांवरती सुद्धा मोठी जबाबदारी. आणि धनंजय मुंडे, ज्यांची आपल्याला उत्सुकता होती, त्यांना धनंजय मुंडे यांना, दादांचे राईट हँड, यांना खाद्य आपूर्ती मंत्रालय देण्यात आलेलं आहे. धनंजय मुंडे यांना खाद्य आपूर्ती मंत्रालय आणि पंकजा मुंडे यांना पर्यावरण म्हणजेच एन्व्हायरमेंट, पंकजा मुंडे यांना पर्यावरण मंत्रालय देण्यात आलेलं आहे. असं आहे हे खाते वाटप. तर बीड जिल्ह्यामध्ये पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे मराठवाड्यामध्ये त्यांनी विधानसभेमध्ये खूप मोठी कामगिरी करून दाखवली, परंतु त्या मानाने त्यांना पदभार देण्यात आलेला नाही. एन्व्हायरमेंट, पर्यावरण म्हणजे ते महत्वाचंच खातं आहे, परंतु लोकांच्या थोडं बाजूला असल्यामुळे थोडीशी नाराजी दिसून येते. आणि गेलेल्या पंचवार्षिक सत्तेमध्ये अडीच वर्षाच्या काळामध्ये धनंजय मुंडे यांच्याकडे महाराष्ट्राचं मुख्य पद म्हणजे कृषी मंत्री पद होतं आणि यावेळेस त्यांना खाद्य आपूर्ती मंत्रीपद देण्यात आलेलं आहे. तर यामध्ये नेमकं कशाचा प्रभाव दिसून येतो? नक्की बीड जिल्ह्यामध्ये आता जी घटना घडली पंधरा दिवसाखाली, सरपंच संतोष देशमुख यांच्या या प्रकरणावरून, या वादावरून, त्यांचे नक्की निकटवर्तीयांच्या नावावरून नेमका हा प्रभाव दिसतो का, असं सुद्धा जनसामान्यांमध्ये शंका आहे. हे खातच आल्याच्या नंतर अशी शंका मनामध्ये बऱ्याचशा जनतेच्या मनामध्ये आलेली आहे. धनंजय मुंडे यांच्या चाहत्यांच्या मनामध्ये शंका आलेली आहे की याचाच प्रादुर्भाव असू शकतो.
तर गृह खातं ही तर शंका आता मिटलेली आहे, कारण गृह खातं, ऊर्जा खातं आणि सर्वसाधारण सामान्य कानून मंत्रालय हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडेच राहणार आहे, यात कोणतीही शंका नाही. अजितदादा पवार यांच्याकडे वित्त मंत्रालय राहणार आहे आणि शिंदे, एकनाथ शिंदे यांच्याकडे शहरी विकास, पी डब्ल्यू डी सर्व काही महत्वाची तीन खाते त्यांना सुद्धा देण्यात आलेली आहेत. त्यामुळे सर महायुती तिन्ही पक्षांना समान न्याय द्यावा या उद्देशाने देवेंद्र फडणवीस यांनी हे खातं वाटप केलेलं आहे. आणि अडीच वर्षाचा पदभार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सांभाळणार आहेत आणि अडीच वर्षामध्ये त्यांची कामगिरी बघितली जाणार आहे आणि कामगिरीच्या तोलामोलानुसार, जनतेच्या तोलामोलानुसार जर कामगिरी देवेंद्र फडणवीस यांची योग्य राहिली, सर्वांना समाधानक समाधानकारक राहिली तर पुढील काळामध्ये अडीच वर्षामध्ये देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री राहणार आहेत. आणि जर त्यांची कामगिरीमध्ये जर काही कमी जास्तपणा झाला या अडीच वर्षामध्ये तर अडीच वर्षाने मुख्यमंत्री बदलला जाणार आहे, असं राम शिंदे यांनी रात्री स्टेटमेंट मीडिया समोर दिलेलं आहे. तर आता धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे या दोघांनाही मंत्रिपद दिलेलं आहे. आता बीड जिल्ह्याचा पालकमंत्री पद म्हणून पदभार कोण सांभाळतो हे पाहण्याजोगं आहे. धनंजय मुंडेंना देतात का पंकजाताई मुंडेंना देतात का नवीन चेहरा समोर येतो हे आपल्याला पाहायला मिळेल. कारण बीड जिल्ह्याचा पालकमंत्री पद हे सुद्धा पद छोटं नाही, खूप महत्वाचं पद आहे. आता <clears throat> पदभार खाते वाटप झालेलं आहे. आता पुढील जे काही घडामोडी होतील आणि पूर्ण यादी एकोणचाळीस मंत्र्यांची खाते वाटपाची यादी लवकरच आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळेल. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा आणि संपूर्ण यादी लवकरच पहा. धन्यवाद.